प्रिय मित्रांनो, आज 21 नोव्हेंबर गुरुवार आणि आजच्या दिवशी आपण पवित्र मरियेच्या समर्पणाचा दिवस साजरा करीत आहोत. ज्या वेळेला पवित्र मरिया 3 वर्षाची होती त्यावेळेला तिचे आई वडील जोकीम आणि आन्ना ह्याने तिला देवळात नेऊन अर्पण केले आणि त्याच ठिकाणी तिला दुसऱ्या ज्या तरुण मुली होत्या त्यांच्यामध्ये तिला ठेवलं आणि त्यांचं ते जीवन, पवित्र जीवन, परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे जीवन जगणे आणि प्रार्थना करीत परमेश्वराचा गौरव करणे हे त्यांचं काम होतं. आणि त्याप्रमाणेच माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, पवित्र मरियेला कदाचित त्यावेळेला सुद्धा जाणीव असेल की परमेश्वराने मला त्याच्यासाठी समर्पण केलेलं आहे आणि त्याने मला तशा प्रकारचं जीवन जगण्यासाठी आमंत्रण केलेलं आहे. आणि म्हणून पवित्र मरिया त्या ठिकाणी लहानपणापासून राहते. म्हणजेच समर्पण म्हणजे काय? पहिल्या प्रथम की देवाच्या ज्या आज्ञा आहेत त्या आज्ञेत राहून त्याचा शब्द ऐकून त्याची इच्छा जाणून त्याप्रमाणे जगणे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपण पाहतो की पवित्र मरिया, जिला परमेश्वराने आईच्या उदरात असतानापासून निवडलेलं होतं, ती पवित्र मरिया ही खऱ्या अर्थाने तिला जाणीव होती की परमेश्वराने मला बोलावलेलं आहे. म्हणून ती रात्रंदिवस परमेश्वराची स्तुती करायचा, गौरव करायची आणि त्याच्या इच्छेप्रमाणे हसत खेळत राहून आनंदी असायची. माझ्या प्रिय मित्रांनो, हे परमेश्वराचं समर्पण जेव्हा आपण पाहतो पवित्र मरियेच्या जीवनात, तेव्हा ती जणू काही आपल्या जीवनामध्ये ज्याला आपण अंधकार म्हणतो, ज्याला आपण जीवनामध्ये काळोख म्हणतो, तशा प्रकारचा काळोख तिच्या जीवनामध्ये नव्हता. कारण ती सतत परमेश्वराचा गौरव करायची, परमेश्वराचे आभार मानायची, परमेश्वराकडे विनंती करायची आणि परमेश्वराजवळच ती राहायची. म्हणून ते जाता येता जणू काही प्रत्येक क्षणोक्षणी ती परमेश्वराच्या अध्यात्मामध्ये होती, म्हणून हे तिचं समर्पण मोलाचं आहे. आणि म्हणून तिला जाणीव झालेली होती की माझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त हा जेव्हा क्रुसावरती समर्पित केला जाईल तेव्हा मी त्यावेळेला त्याला कसं प्रोत्साहन द्यायचं आणि त्या अनुषंगाने पवित्र मरियेची तयारी होती. हो माझ्या प्रिय बंधूंनो, ह्या आज्ञा पाळणे एवढंच नाही तर परमेश्वराचं कार्य करत राहणं. जे जे परमेश्वराचं कार्य आहे ते कितीही लहान असो, कितीही मोठं असो, ते स्वीकारण्यासाठी आणि त्याप्रमाणे जगण्यासाठी त्या प्रकारे सगळे प्रयत्न करून ते कार्य यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणे हे जणू काही त्या समर्पणाचं उद्दिष्ट होतं. आणि म्हणून पवित्र मरिया जेव्हा जीवन जगली तेव्हा तिच्या तोंडामध्ये अपशब्द नव्हते, तिच्या डोक्यामध्ये काहीही वाईट विचार नव्हते आणि ती नेहमी हसत खेळत असल्याकारणाने कोणीही काहीही जरी बोललं तर ती हसत खेळत त्यांचं स्वागत करायची. तिच्या मनामध्ये द्वेष, हेवा, राग, सूडबुद्धी ह्या गोष्टी नव्हत्या आणि म्हणून ती कधीही कुणावर रागावली नाही. आणि विशेषतः त्या प्रभू येशू ख्रिस्ताची जाणीव ठेवून तिने त्याप्रमाणे पवित्र जीवन जगण्याचं ठरवलेलं होतं. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, काही वर्ष ती तिथे राहून जणू काही ट्रेनिंग घेत होती आणि त्याद्वारे पुढे आपलं जीवन परमेश्वराला संपूर्णपणे मरेपर्यंत कसं वाहता येईल ह्याची सुद्धा ती तयारी करत होती. म्हणून त्या अनुषंगाने हे समर्पण आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आपल्याला देखील काहीतरी शिकवतं की आपण देखील देवाची लेकरं आहोत आणि आपलं जीवन देवाला समर्पित केलं पाहिजे.